महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील मलेरिया कर्मचाऱ्यांच्या वतीने झोन क्रमांक सहा मधील सिडको एन टू मधील विनय कॉलनी, ठाकरेनगर येथील नाला आदी भागात औषध जंतुनाशक फवारणी सुरू करण्यात आली असून संघर्षनगर भागात दूर फवारणी आणि औषध फवारणीच्या मोहिमेचे काम सुरू करण्यात आलं आहे. लवकरच मान्सूनचं आगमन होणार असून सध्या कडक उन्हाचा पारा चढला आहे. मध्येच अवकाळी पाऊस होत असल्यामुळे मच्छर, डास, अन्य कीटकची उत्पत्ती झाल्याने साथ रोग, डेंग्यू, मलेरिया आणि इतर आजारांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. यासाठी महानगरपालिकेच्या आरोग्य प्रशासनाकडून मलेरिया विभागाच्या वतीने विविध औषध जंतुनाशक फवारणी सुरू केली आहे. झोन क्रमांक सहाचे आरोग्य पर्यवेक्षक दिलीप एल राठोड यांच्या वतीने सध्या सिडको एन टू भागातील ठाकरेनगर, विजय कॉलनी, अंबिकानगर, कासलीवाल कॉर्नर, मुकुंदवाडी भाजी मंडई परिसरात नाले आणि इतर भागात औषधी फवारणी सुरू असून येत्या मान्सून पावसाळ्यात सुद्धा मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली जाणार असल्याची माहिती मलेरिया विभागाकडून देण्यात आली आहे.